आंबेडकर या दोन्ही मानव महामानवाच्या.
सात फरवरी रोजी माता रमाई जयंती उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिव्हिल लाईन, वर्धा येथे साजरा होणार. रमाई जयंती उत्सव समिती व भारतीय बौद्ध महासभेचे आयोजन. वर्धा. मागील तीन वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सिव्हिल लाईन्स, वर्धा येथे त्यागमूर्ती महान माता रमाई जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येत आहे. युगपुरुष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खंबीरपणे साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी, हजारो शोषित पीडितांची माता रमाईचा जन्मोत्सव सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला होणार आहे. त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंतीचे उद्दिष्ट साधून महिला परिषदेने या कार्यक्रमाचे आयोजन केले. त्यागमूर्ती माता रमाई जयंती निमित्त या महिला परिषदेमध्ये समाजातील सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. त्याचबरोबर वर्धेकरांसाठी रमाई फुले आंबेडकरी विचारांवर आधारित संगीतमय प्रबोधनात्मक भारदार कार्यक्रमासाठी सारेगमप फेम सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अंशिका चोणकर, हास्यजत्रा प्रमुख गायिका मोनल कडलक व इंडियन आयडल उपविजेती श्वेता दांडेकर उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शन म्हणून डॉक्टर राजरत्न वर्धा हे लाभणार आहेत. त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महिला परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नेहमी साजरी करतो, परंतु बाबासाहेबांच्या जीवनात रमाईंचा त्याग, समर्पण, सकारात्मक ऊर्जा ही फार महत्वाची ठरली. रमाईच्या ऊर्जेमुळेच ज्ञानाचा महासूर्य अधिक तेजोमय झाला. रमाई आपली सांस्कृतिक आई आहे. रमाईचे कार्य, महामानवाला मिळालेली साथ, त्यागाचे कष्टाचे जीवन, वात्सल्य, प्रेम या सर्व गोष्टींवर प्रकाश पडावा यासाठी रमाई जयंतीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमातून रमाईचे जीवन चरित्रावर प्रकाश टाकून माता रमाई यांचे कार्य अधिक वृद्धिंगत व्हावे याकरिता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात असल्याची माहिती भदंत रा राजरत्न यांनी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत दिली.